राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu शहरातील फुलेनगरमध्ये एका एकवीस वर्षीय महिलेस करण्यात आलेल्या मारहाण प्रकरणी दोन महिलासह दोन जणांवर चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वा तीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील फुलेनगरमध्ये घटनेच्या दिवशी निकिता वैजनाथ घारे व एकवीस वर्षे ही घरी एकटी असताना नमूद आरोपितांचा कुत्रा निकिता घारे हिच्या घरासमोर चौफुलीजवळ येऊन विष्ठा केल्याने सांगण्यास गेली असता आरोपितांनी संगनमत करून निकिता घारे हिचे केस धरून रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्याने मारहाण करत शिवीगाळ केल्याप्रकरणी निकिता वैजनाथ घारे या राहणार फुलेनगर हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे शहाण्णव, एकशे पंधरा, दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये बालाजी घारे, संतोष घारे, अर्चना घारे, जान्हवी घारे राहणार सर्व फुलेनगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.